तारदाळ येथे गांजासह महिलेस अटक. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारा पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत कारवाई करत शहापूर पोलिसांनी एका महिलेच्या ताब्यातून गांजा जप्त केला आहे. ही कारवाई दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहाच्या सुमारास करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जी के नगर तुळजाभवानी अपार्टमेंटजवळील मोकळ्या जागेत उघड्यावर संशयास्पद हालचाली आढळल्याने पोलिसांनी छापा टाकला. त्यावेळी सौ लक्ष्मी आनंदा गुरव, वय साठ, राहणार जी के नगर तारदाळ हिच्या ताब्यातून दोनशे त्र्याहत्तर ग्रॅम वजनाचा गांजा मिळून आला. या अंमली पदार्थासह जप्तीची एकूण किंमत आठ हजार एकशे नव्वद इतकी आहे. ही कारवाई पोलीस कॉन्स्टेबल रोहित राजेंद्र डावाळे यांच्या माहितीवरून करण्यात आली. कारवाईत पोलीस निरीक्षक श्री सचिन सूर्यवंशी, उपनिरीक्षक किशोरी साबळे तसेच सहाय्यक अविनाश मुंगसे, पोलीस कॉन्स्टेबल गडकरी, ढोणे, कुंभार आणि रुक्कैया जत्राटे यांनी सहभाग घेतला. शहापूर पोलिसांनी संबंधित आरोपी विरुद्ध एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. M S fifty one news करिता कल्पेश वाघेला.